नमस्कार, मी मनोहर पवार. TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. जत येथील वळसंग रोड येथे सुरू होतोय 12 एकरावर भव्य दिव्य असा रिसॉर्ट व क्लब. दिनांक 26 जानेवारी रोजी सायंकाळी 4:30 वाजता होणार स्नेह व संवाद मेळावा. सोनंद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूरचे SB Kashid Patil गेल्या 25 वर्षापासून नाशिक येथे नोकरी आणि स्वतःच्या व्यवसायासाठी स्थायिक झालेले आहेत. गेल्या 18 वर्षापासून ते पूर्ण वेळ त्यांचा व्यवसाय पाहत आहेत. त्यांचा गेन्स हा ग्रुप आहे. या ग्रुपच्या पाच विविध क्षेत्रातील कंपन्या आहेत. त्याची सिद्धिविनायक सेलिब्रेशन आणि लॉन्स ही कंपनी हॉटेल्स, लॉन्स आणि बँक्वेट्स यामध्ये गेल्या 10 वर्षापासून नाशिक येथे सेवा देत आहे. त्याच अनुषंगाने आपल्या जत, जिल्हा सांगली येथे 12 एकर क्षेत्रावर भव्य दिव्य क्लब आणि रिसॉर्ट चालू करण्यात येत आहे. या प्रकल्पाचा फ्री लॉन्च स्नेहसंवाद मेळावा दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी 4:30 वाजता नियोजित क्लब आणि रिसॉर्टच्या वळसंग रोड येथील जागेत करण्यात येत आहे. या मेळाव्यात गेन्स समूहाचे श्री SB Kashid आणि त्यांचे व्यवस्थापक टीम उपस्थित राहणार असून प्रकल्पाबद्दल संपूर्ण माहिती या ठिकाणी दिली जाणार आहे. या स्नेह मेळाव्यासाठी जे मान्यवर उपस्थित राहून रजिस्ट्रेशन करणार आहेत, त्यांना मेंबरशिप फ्रीमध्ये डिस्काउंट व टप्प्याटप्प्याने फी भरण्याची मुभा देण्यात येणार आहे. हा क्लब विविध प्रकारच्या मेंबरशिप देणार आहे. उदाहरणार्थ ज्येष्ठ नागरिक, फॅमिली मेंबरशिप, कॉर्पोरेट मेंबरशिप. याशिवाय हा क्लब जे लोक जत येथून नोकरी व व्यवसायानिमित्त दुसऱ्या शहरामध्ये स्थलांतरित झालेले आहेत, त्यांना रेसिडेन्सी मेंबरशिप या ठिकाणी खास करून देण्यात येण्यात आहे. विशेषतः महिला व मुलांच्यासाठी या क्लब येथे भरपूर सुविधा आहेत. त्यामध्ये स्विमिंग पूल, महिलासाठी स्वतंत्र जिम ज्यामध्ये महिला ट्रेनर असतील, सेमी ऑलिम्पिक साईजचा स्विमिंग पूल असणार आहे आणि लहान मुलांच्यासाठी कमी खोलीचा वेगळा स्विमिंग पूल असणार आहे. विविध खेळांच्या सुविधा असल्यामुळे मुलांच्या TV व मोबाईलमध्ये लक्ष देणं बंद होईल, याची इत्थंभूत काळजी या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. ज्यामुळे स्थलांतरित मान्यवरांना आपल्या मूळ गावी घर बांधण्याची आवश्यकता राहणार नाही. त्यामुळे त्यांची खूप मोठ्या प्रमाणावर आर्थिक बचत होईल आणि उच्च दर्जाच्या सुविधा यामध्ये या ठिकाणी लाभ घेता येणार आहे. त्यामुळे दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 4:30 वाजता स्नेह संवाद मेळावा आयोजित करण्यात आला आहे. यासाठी सर्व मान्यवरांनी उपस्थित राहावे असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे.
नमस्कार, मी मनोहर पवार. TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो जतपासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावरती वळसंग रोडला. या ठिकाणी येणाऱ्या काही महिन्यामध्ये भव्य दिव्य असे नियोजित रिसॉर्ट आणि क्लबची या ठिकाणी स्थापना होणार आहे. या निमित्ताने या क्लबचे प्रकल्प संचालक शिवाजी चव्हाण साहेब या ठिकाणी माझ्यासमवेत उपस्थित आहेत. येणाऱ्या 26 जानेवारीला सायंकाळी 4:30 वाजता एक स्नेह मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या स्नेह मेळाव्यासाठी जत शहर व तालुक्यातील जे प्रमुख मान्यवर आहेत, त्यामध्ये डॉक्टर असतील, वकील असतील, त्यानंतर काही शेतकरी असतील, काही व्यापारी असतील, काही शिक्षक असतील, काही माजी सैनिक असतील, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये एक स्नेह मेळावा, जेणेकरून या प्रकल्पाची संपूर्ण माहिती सर्वांना व्हावी यासाठी हा स्नेह मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या स्नेह मेळाव्याच्या निमित्तानं या ठिकाणी जो प्रकल्प होणार आहे तो मध्ये गेन्स ग्रुप नाशिक यांच्यातर्फे NB Kashid Patil हे सोनन हे आहेत. त्यांनी हा क्लब या ठिकाणी सुरू करणार आहेत. ते मूळचे सोननचे आहेत. नाशिक येथे त्यांचे कृषी, प्लॅस्टिक आणि हॉटेल्स व लॉन्स या क्षेत्रामध्ये त्यांचा व्यवसाय आहे. या व्यवसायाच्या निमित्ताने ते संपूर्ण जत शहरामध्ये जे 1 किलोमीटर अंतरावर आहे या ठिकाणी हा व्यवसाय ते विस्तार करणार आहेत. 12 एकर क्षेत्रावरती म्हणजेच 5 लाख स्क्वेअर फुटावरती भव्य रिसॉर्ट आणि क्लब सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. हा महाराष्ट्रातला निमशहरी भागातला सर्वात मोठा क्लब ठरणार आहे. तरी या क्लबचा स्नेहसंवाद मेळावा 26 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 4:30 वाजता नियोजित क्लब व रिसॉर्टच्या जागी वळसंगपासून अवघ्या 1 किलोमीटर, जतपासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर वळसंग रोडला हा संवाद मेळावा या ठिकाणी होणार आहे. माझ्या समवेत प्रकल्प संचालक माननीय शिवाजी चव्हाण साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीनं हा क्लब होणार आहे. चव्हाण साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपण जतपासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावरती भव्य दिव्य असा क्लब व रिसॉर्ट या ठिकाणी सुरू करणार आहात. याचा दिनांक 26 जानेवारी रोजी 4:30 वाजता एक संवाद मेळावा या ठिकाणी लोकांचा आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्या संवाद मेळाव्याच्या निमित्तानं आपण सगळी माहिती त्या ठिकाणी देणार आहेत. एकंदरीत या प्रकल्पाची माहिती काय सांगता येईल तुम्हाला?
हा प्रकल्प 11 एकरमध्ये होणार आहे.
पहिल्या भागामध्ये तुम्ही ज्या सुविधा देणार आहेत त्याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
पहिल्या भागात लॉन्स दोन ह्यात असणार आहे. एक डायनिंग हॉल आणि एक कार्यक्रमाचा मेन हे असणार आहे. त्यात जो मेन कार्यक्रमाचा हे आहे तो 1200 लोकांची सुविधा होईल असं असणार आहे आणि डायनिंग हॉलची कॅपॅसिटी 600 लोकांची ॲट ए टाईम असणार आहे.
त्यानंतर तुम्ही या ठिकाणी सांगितले की 8,000 लोकांची व्यवस्था होईल अशा क्षमतेचा लॉन्स या ठिकाणी सुरू होणार आहे, त्याविषयी काय सांगता?
तो ओपन स्पेस असणार आहे. इतर कार्यक्रम असतील, संध्याकाळचे इव्हेंट असतील, त्यासाठी तो भाग असेल.
त्यानंतर तुम्ही या 1200 एकरवरती क्रिकेट तसेच फुटबॉल खेळण्यासाठी एक मोठं या ठिकाणी ग्राउंड तयार करणार आहे, त्याविषयी काय सांगता येईल?
तो दुसऱ्या भागात असणार आहे. हॉटेल, परत टेनिस कोर्ट असेल, बॅडमिंटन असेल, स्केटिंग हे असेल, तर ह्या 2 नंबर पार्टमध्ये असणार.
त्यानंतर 48 रूम या ठिकाणी तयार करून त्या ठिकाणी स्टार दर्जा दिलेला आहे. त्या कशा पद्धतीनं त्यामध्ये सुविधा असणार आहेत?
3 स्टार लेवलच्या पूर्ण सुविधा आपल्या भागात जो निम शहरी भाग आहे हा पहिल्यांदाच एवढा मोठा प्रकल्प होत आहे आणि तो करायचा आहे.
त्यानंतर तुम्ही 2 रेस्टॉरंट या ठिकाणी सुरू करणार आहात, ते कशा पद्धतीने करणार आहात?
2 रेस्टॉरंट हे व्हेज आणि नॉनव्हेज अलग अलग असेल आणि जलतरणचे वेगळा भाग आहे लेडीजसाठी, जेंट्ससाठी असं.
दोन्ही भाग वेगवेगळे केलेले आहेत. त्यानंतर तुम्ही 200 लोकांचा कार्यक्रम होईल असा एक बँक्वेट हॉल असणार आहे, तो कशा पद्धतीने असणार आहे?
हो, कॉन्फरन्स हॉल, बँकेट हॉल असं पूर्ण सुविधाजनक जो आपल्या ग्रामीण भागात नाही आहे.
AC hall असणार आहे त्याचा.
AC hall सर्व.
त्यानंतर टेनिस कोर्ट असणार आहे, त्यानंतर बॅडमिंटन असणार आहे, त्याविषयी काय सांगता येईल?
हो, उच्च दर्जाचे टेनिस कोर्ट असतील 8, परत बॅडमिंटन असतील, सर्व सुविधा उपलब्ध.
त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार तुम्ही.
हां,
तसेच दुसऱ्या भागात उत्कृष्ट सुविधा असलेले प्रशस्त सुविधा असलेले टेबल टेनिस आहे, स्केटिंग रिंक आहे, बास्केटबॉल आहे, क्रिकेट नेट आहे. त्यानंतर आलेल्या काही मान्यवरांच्यासाठी ग्रंथालयाची खास व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. लहान मुलासाठी इंडोअर गेम्स या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. तसेच एक भव्यदिव्य असा स्विमिंग पूल तुम्ही करणार आहे. 2 स्विमिंग या ठिकाणी टँक असणार आहे, ते काय सांगता त्याविषयी तुम्हाला?
एक छोटा असणार आहे लहान मुलांसाठी वगैरे आणि एक आंतरराष्ट्रीय लेवल म्हणजे जिथे टुर्नामेंट्स हे घेता येतील, स्पर्धा वगैरे, असं 8 लेनचा होणार आहे.
दोन्ही आणि लहान मुलासाठी वेगळा असणार आहे.
हां,
त्यानंतर स्त्री आणि पुरुषासाठी एक तुम्ही हां रॉकी वेळ असेल आणि जिम सुद्धा सुरू करणार आहे तुम्ही.
राखीव वेळ असेल. हां, लेडीज जिम वेगळे असेल, जेंट्सची जिम वेगळे असेल, ट्रेनर वेगळे असतील.
एकंदरीत ह्या सुविधा तुम्ही साधारण किती महिने लागतील ह्याला पूर्ण व्हायला?
1 मार्चपासून कामाला सुरुवात होईल
हां,
आणि त्यानंतर टप्प्याटप्प्याने पूर्णत्वास नेण्यात येईल.
पूर्ण नेण्यात येईल. जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वाधिक मोठा तालुका आहे. जत हे असं गाव आहे की जतपासून अगदी अथणी 50 किलोमीटर आहे. तुम्ही जर इकडे बघितलं तर मंगळवेढा जवळ आहे, सांगोला जवळ आहे, विजापूर जवळ आहे, त्यानंतर कवठेमहांकाळ जवळ आहे. एकंदरीत ते 4 ते 5 तालुक्यासाठीच हा सेंटर पॉईंट आहे. हा सेंटर पॉईंट धरून तुम्ही या ठिकाणी ही सुविधा उपलब्ध करून देणार आहे. तर येणाऱ्या 26 जानेवारीला 4:30 वाजता तुम्ही मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये जो संवाद मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे त्या ठिकाणी एकंदरीत काय माहिती तुम्ही देणार आहे लोकांना?
टोटल प्रकल्पाची माहिती भेटेल आणि काही यात बदल हवे असतील किंवा काही रिस्पॉन्स कसा आहे हा पाहायचा आहे.
तो सगळी माहिती देणार आहे.
हां, पूर्ण माहिती प्रकल्पाची देण्यात येईल.
ओके, धन्यवाद. हे होते माझ्यासमोर या प्रकल्पाचे संचालक माननीय चव्हाण साहेब. एकंदरीत जत शहरामध्ये हा अतिशय भव्यदिव्य असा प्रकल्प या ठिकाणी होतोय. येणाऱ्या 26 जानेवारीला 4:30 वाजता या प्रकल्पाची माहिती देण्यासाठी एक संवाद मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. एकंदरीत जत शहर व तालुक्यातील अनेक मान्यवरांना याचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे. येणाऱ्या 5 ते 6 महिन्यामध्ये हा प्रकल्प या ठिकाणी पूर्ण होणार आहे. त्यामुळे संपूर्ण हे जे जतपासून जे 5 जे तालुके आहेत या तालुक्यासाठी हा प्रकल्प या ठिकाणी अगदी आंतरराष्ट्रीय दर्जाचा हा प्रकल्प या ठिकाणी पूर्ण होतो आहे. याची तयारी आता जोरदार या ठिकाणी सुरू झालेली आहे. आपण जर बघितलं तर येणाऱ्या 4 ते 5 दिवसापासून या ठिकाणी स्वच्छतेला तयारी पूर्ण झालेली आहे. 26 जानेवारीला या प्रकल्पाची माहिती जे या कंपनीचे तज्ज्ञ ट्रेनर आहेत ते संपूर्ण माहिती या ठिकाणी देणार आहेत. आपण या ठिकाणी चव्हाण साहेबांनी संपूर्ण माहिती दिल्याबद्दल मी TV1 मराठीच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.